shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. शहरातील सावेडी उपनगरातील प्रभाग क्रमांक 4 मधील गंगा उद्यान परिसरात 1.5 वर्षापूर्वी महापालिकेने 1.5 वर्षापूर्वी केलेला काँक्रिटीकरणाचा रस्ता काही ठिकाणी तुटला होता. याबाबत महापालिकेच्या बांधकाम विभागाने रस्त्याचे संरक्षण करत सदर ठेकेदारांवर जबाबदारी निश्चित करून तुटलेला रस्ता दुरुस्तीचे आदेश दिल्यात. त्यानंतर रविवारी सदर ठेकेदाराने रस्ता दुरुस्तीची कामे सुरू केल्याचं मनपाचे शहर अभियंता मनोज पारखे यांनी सांगितलंय. पुरुष ग्रीको रोमन व महिला महाराष्ट्र केसरी स्पर्धेसाठी अहिल्यानगर जिल्हा निवड चाचणी सावेडी येथील संभाजीराजे कुस्ती केंद्रात मोठ्या उत्साहात पार पडली. यामध्ये 7 महिला व 10 पुरुषांचा संघ जाहीर करण्यात आला असल्याची माहिती जिल्हा कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष आमदार संग्राम जगताप यांनी दिली आहे. विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार संग्राम जगताप यांना नगरवासियांनी मोठ्या मताधिक्याने तिसऱ्यांदा निवडून देत नगरकरांची सेवा करण्याची संधी दिली आहे. या निवडीबद्दल येथील एशियन नोबल हॉस्पिटल परिवाराच्या वतीने हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर बापूसाहेब कांडेकर यांच्या हस्ते त्यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी हॉस्पिटलचे संचालक doctor Sangeeta Kandekar, doctor Sundar Gore, doctor Nanasaheb Akolkar, CEO Vijay Nikam, Rahul Hire आदीसह सर्व डॉक्टर व कर्मचारी उपस्थित होते. गेल्या 8 दिवसांपासून नगर शहरात व उपनगरातील अतिक्रमणांवर कारवाई केली जात आहे. सोमवारी कोठला परिसर, कोंड्यामामा चौक, फलटण चौकी परिसरातील अतिक्रमणांवर कारवाई करण्यात आली. सोमवार दिनांक 16 डिसेंबरपासून शहर व उपनगरातील अतिक्रमण धारकांवर कारवाई करण्यास महापालिकेच्या अतिक्रमण विभागाने सुरुवात केली आहे. यापूर्वी महापालिका प्रशासनाने अतिक्रमणधारकांना अतिक्रमण काढून घेण्याच्या सूचना दिल्या होत्या. काहींनी अतिक्रमणे काढून घेतली, परंतु अतिक्रमणे काढून न घेतल्यावर मनपाने कारवाई करण्यास सुरुवात केली आहे. शहरासह उपनगरातील रस्त्यांचा श्वास मोकळा केला आहे.
शहरातील पतंग व मांजा विक्रेत्यांना महापालिका प्रशासनाच्या वतीने नॉयलन मांजा विक्री न करण्याबाबत कायद्याचे पालन करण्याबाबत प्रतिबंधक नोटिसा बजावल्या आहेत. तोफखाना, बागडपट्टी यासह शहरातील ज्या ज्या ठिकाणी पतंगा व मांजा विक्री होते तेथे नोटिसा बजावण्यात आल्या आहेत. नॉयलन मांजा विक्री करताना आढळल्यास फौजदारी गुन्हा दाखल करून 25 हजारांचा दंड आकारण्यात येणार असल्याचा इशारा आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी दिला. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.